बघा, 1600 रुपये मुद्दलाचे 3 वर्षात 1840 रुपये होतात. जर व्याजदर 4% वाढवला तर रास किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? 1840 ही रास आहे लेकरांनो, त्यामधून मुद्दल 1600 वजा करा. ही वजाबाकी 0 4 2 इथं 0, अर्थात 240 रुपये हे 3 वर्षाचं व्याज. हे 3 वर्षाचं व्याज. लक्ष द्या आता लेकरांनो, लक्ष द्या. 3 वर्षाचं व्याज 240, मुद्दल 1600. प्रथमतः व्याजदर शोधू. ही गोष्ट आहे 3 वर्षाची, छेदस्थानी 100, 2 शून्याला हे 2 शून्य घालवा, 240 बराबर 16 3 48 सोबत गुणीला दर, 240 भागीला 48 बराबर दर. हा भाग जातो 5 न, म्हणजे 5% हा प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर. आता हा व्याजदर गणित म्हणते किती? 4% वाढवायचा. पूर्वीच्या व्यवहारातील व्याजदर 5%, आणखीन 4% वाढवायचा म्हणजे 9% हा नवीन व्याजदर. तर त्याच कालावधीत रास किती होईल असा प्रश्न विचारला. सरळ व्याज काढण्याचं सूत्र जसं की म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. मुद्दल म म्हणजे 1600, व्याजाचा दर हा नवीन 9%, गोष्ट 3 वर्षाची, छेदस्थानी 100, शून्याला हे 2 शून्य घालवा. लेकरांनो लक्ष द्या, आता 16 गुणिला 9 गुणिला 3, 16 नम 44 असे, त्याला गुणिला 3, 3 चूक 12 1, 3 चूक 12 आणि 1 13 1, 3 1 3 आणि 4, 432 रुपये हे झालं व्याज. रास किती होईल असा प्रश्न. मुद्दल 1600 आणि 432 हे व्याज, ही मुद्दल, यांची बेरीज म्हणजे 2 3 6 4 10 0 हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2032 ही नवीन रास आम्हाला मिळते. 2032 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रास काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुद्दल, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.